मित्रांनो, मी आदर्श तुमच्यासमोर माझ्या आयुष्यातील एक खरी आणि खास गोष्ट घेऊन आलोय. मी पुण्याचा राहणारा आहे. माझ्या कुटुंबात आम्ही चौघं आहोत. मी, माझी लहान बहीण आणि माझे आई-बाबा. आमच्या घराशेजारी एक कुटुंब राहतं. मी त्यांना काका काकूच म्हणतो. काका काकूंचे लग्न होऊन 7 वर्ष झाली आहेत आणि त्यांना एक 3 वर्षांचा मुलगा आहे. आमची घरं अगदी शेजारी शेजारी असल्यामुळे आमचं नातं कुटुंबासारखंच आहे. काकू आमच्या घरी नेहमी येत जात असतात. काकू खूपच सुंदर आहेत. त्यांचं भरदार व्यक्तिमत्व आहे. त्या चालताना प्रत्येकाचं मन मोहून टाकतात. मी सुरुवातीपासूनच काकूंना खूप आवडायचो. त्यांच्याशी माझी चांगली मैत्री होती, कारण त्या आमच्या घरी नेहमी येत जात होत्या. त्यांना माझ्या गर्लफ्रेंडबद्दलही माहीत होतं. काकू खूप मोकळ्या विचारांच्या होत्या. त्यामुळे मी कधीकधी त्यांच्या व्यक्तिमत्वाचा हाताने अनुभव घ्यायचो, ज्यामुळे मला खूप आनंद मिळायचा. एकदा काकूंचा फोन खराब झाला होता म्हणून त्या आमच्या घरी आल्या आणि लँडलाईनवरून फोन लावायला लागल्या. पण त्यांना फोन लागला नाही म्हणून त्यांनी मला फोन लावायला सांगितला. मी फोन लावण्याच्या बहाण्याने त्यांच्या अस्तित्वाला स्पर्श करत फोन लावू लागलो आणि माझी भावना त्यांच्या अस्तित्वावर हलकेच ठेवून फोन लावत होतो. मी काकूंना फोन दिला. त्या बोलत असताना मी बाथरूममध्ये गेलो आणि काकूंच्या नावाने माझ्या भावना व्यक्त केल्या. मग मी माझ्या खोलीत येऊन बसलो. काकूही माझ्या शेजारी येऊन बसल्या आणि आम्ही गप्पा मारू लागलो. गप्पांमधून आम्ही आयुष्याच्या सुंदर अनुभवांबद्दल बोलू लागलो. मी काकूंना त्यांच्या वैवाहिक आयुष्याबद्दल विचारलं. त्या म्हणाल्या, तुझे काका फक्त कामातच व्यस्त असतात. वर्षातून फक्त 10-12 वेळा आम्ही सुंदर वेळेचा अनुभव घेतो. आता तर जवळपास काहीच होत नाही. मी मस्करीत म्हणालो, काकू मी तुमची मदत करू. यावर काकू एक गोड हसू हसल्या आणि घरी निघून गेल्या. थोड्या वेळाने मी त्यांच्या घरी गेलो तेव्हा त्यांचा मुलगा झोपला होता आणि काकू दुसऱ्या खोलीत बेडशीट सावरत होत्या. मी जाऊन त्यांना मिठी मारली. त्या म्हणाल्या, हे बरोबर नाही, कोणीतरी येईल. पण मी त्यांना सोडलं नाही. मी त्यांना पापी द्यायला लागलो. काकू सुरुवातीला नाटकीपणे सोडवण्याचा प्रयत्न करत होत्या, पण नंतर त्या माझा साथ देऊ लागल्या. मी त्यांच्या व्यक्तिमत्वाचा वरूनच सुंदर अनुभव घेऊ लागलो आणि काकू आवाजात आनंद व्यक्त करू लागल्या. तेवढ्यात माझ्या आईचा फोन आला आणि मला जावं लागलं. मी काकूंना एक पापी देऊन म्हणालो, तू सलवार कुर्त्यात खूप सुंदर दिसतेस. दुसऱ्या दिवशी काकू पुन्हा त्यांच्या मुलासोबत फोन लावायला आल्या. त्या सलवार कुर्त्यात इतक्या सुंदर दिसत होत्या की काय सांगू. त्यावेळी घरी कोणी नव्हतं. त्यांनी मला फोन लावायला सांगितलं. मी फोन लावून दिला आणि त्यांच्या शेजारी बसलो आणि वरूनच मी त्यांच्या व्यक्तिमत्वाचा हाताने सुंदर अनुभव घेऊ लागलो. मग मी तिचे व्यक्तिमत्व मोकळे केले आणि तोंडाने सुंदर अनुभव द्यायला लागलो. काकू आता हळूहळू प्रभावी होऊ लागल्या होत्या आणि त्यांनीही माझ्या भावनेला हाताने सुंदर अनुभव द्यायला सुरुवात केली. मग मी त्यांचे जीवन पाहू लागलो. तेवढ्यात काकूंनी फोन कट केला आणि पापी देऊ लागल्या. त्यांनी मला पूर्ण साथ द्यायला सुरुवात केली आणि मला मोकळे केले. त्यांनी माझ्या भावनेला पाहिलं आणि म्हणाल्या, माझ्या नवऱ्याची भावना लहान आहे. मग त्या माझ्या भावनांना हाताने सुंदर अनुभव देऊ लागल्या.
मी काकूंना उचलून माझ्या बेडवर नेलं आणि आम्ही पापी देऊ लागलो. पण नशिबाने साथ दिली नाही. तेवढ्यात त्यांचा मुलगा रडायला लागला आणि कोणीतरी डोरबेल वाजवली. मी तयार होऊन पाहायला गेलो तर पोस्टमन पोस्ट द्यायला आला होता. मी पोस्ट घेऊन परत आलो, पण तोपर्यंत काकूंनी तयार होऊन मला एक पापी देऊन सॉरी म्हणत घरी गेल्या, कारण त्यांना त्यांच्या नंदेला आणायला जायचं होतं. 2 दिवसांनी माझं कुटुंब गावी लग्नाला गेलं. मी घरीच थांबलो. आईने काकूंना माझी काळजी घ्यायला सांगितलं. काका त्यांच्या कामानिमित्त बाहेर गेले होते आणि काकूंची ननंद त्यांच्याकडे आली होती. मी घरी एकटा होतो म्हणून काकूंनी मला जेवायला बोलावलं. त्या गाऊनमध्ये इतक्या सुंदर दिसत होत्या की मनात आलं आत्ताच त्यांना सुंदर अनुभव द्यावा, पण ननंदेमुळं शक्य नव्हतं. आम्ही जेवलो, गप्पा मारल्या. काकू म्हणाल्या, तू इथेच झोप. आम्ही दोघी आणि माझा मुलगा एकटे आहोत. मी तिथेच थांबलो. काकू, त्यांची ननंद आणि मुलगा एका खोलीत झोपले आणि मी दुसऱ्या खोलीत. मला झोप येत नव्हती. मी मोबाईलवर काही गोष्टी वाचत काकूंच्या नावाने भावना व्यक्त करत होतो. तेवढ्यात काकू माझ्या खोलीत आल्या. मी त्यांना मिठीत घेतलं आणि पापी देऊ लागलो. त्या माझा साथ देऊ लागल्या. मी वरूनच व्यक्तिमत्वाचा सुंदर अनुभव घेऊ लागलो. त्या खूपच सुंदर दिसत होत्या. मग आम्ही मोकळे झालो आणि एकमेकाकडे पाहू लागलो. आम्ही सुंदर वेळेच्या अनुभवासाठी तयार होतो. मग काकूने माझ्या भावनांना तोंडाने सुंदर अनुभव दिला. त्या माझ्या भावनांना अगदी प्रोफेशनल सारखा अनुभव देत होत्या. मी स्वर्गात होतो. थोड्याच वेळात मी तोंडात माझ्या भावनांचा रंग सोडला. काकू म्हणाल्या, आता नाही सहन होत, लवकर सुंदर अनुभव दे. त्यांच्या या शब्दात इतकी वेदना आणि प्रेम दडलेलं होतं की माझ्या मनात भावना उचंबळून आल्या. मी त्यांना आधार दिला. त्यांच्या जीवनातला ताण हलका करण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या डोळ्यातून पाणी आलं. मी थांबलो, त्यांना पापी दिलं. त्या नॉर्मल झाल्यावर मी हळूहळू सुंदर अनुभव देऊ लागलो. काकू सिसकारी घेत होत्या. त्यांच्या डोळ्यातून एकाच वेळी त्रास आणि समाधान दिसत होता. त्यांच्या आयुष्यात खूप काळ दडवलेल्या भावना आता बाहेर पडत होत्या. माझ्या प्रत्येक प्रयत्नाने त्यांना जीवनाचं नवं बळ मिळत होतं. शेवटी आम्ही दोघं थकून शांत पडलो, पण मन मात्र नवीन नवीन सुरुवात करण्यास तयार झालं होतं. तेवढ्यात माझी नजर दाराकडे गेली. त्यांची नंद तिथे उभी होती. मग बाजूला झालो आणि गप्पा मारू लागलो. त्या म्हणाल्या, मी तिच्याशी बोलते. मी तिला दुर्लक्षित केलं आणि काकूंना सुंदर अनुभव देऊ लागलो. खोलीत आवाज गुंजत होते. काकू म्हणाल्या, खूप मजा येते, थांबू नको, सुंदर अनुभव देत राहा. मग मी पुन्हा त्यांच्या जीवनात रंगाच्या 5-6 पिचऱ्या सोडल्या. काकूंना भीती वाटली की कदाचित त्या पोट्या होतील, म्हणून त्यांनी दुसऱ्या दिवशी काकांशी सुंदर अनुभव घेतला. नंतर काकू पोट्या राहिल्या आणि त्यांनी मला सांगितलं की हे बाळ माझंच आहे. मग काही दिवसांनी काकू तिथून निघून गेल्या. काकूंचं गावातून जाणं मला एका नव्या कथेच्या उंबरठ्यावर घेऊन आलं होतं. काही वर्ष उलटले. मी माझ्या आयुष्यात व्यस्त झालो. कॉलेज मित्र आणि माझ्या गर्लफ्रेंडसोबतच्या गप्पांमध्ये मी स्वतःला गुंतवून ठेवलं, पण कुठेतरी मनात काकूंची आठवण यायची.
एक दिवस अचानक माझ्या फोनवर एक अनोळखी नंबरवरून मेसेज आला, आदर्श, तुझी आठवण येतेय, कधी भेटशील? मेसेज वाचून माझं मन धडधडलं. तो काकूंचा मेसेज होता. मी लगेच उत्तर दिलं, काकू तुम्ही कुठे आहात? सगळं ठीक आहे ना? त्यांनी मला त्यांच्या गावात बोलावलं. त्या आता त्यांच्या माहेरी राहत होत्या. काकांनी त्यांना तिथे सोडलं होतं, कारण त्यांचं काम त्यांना शहरातच ठेवत होतं. मी दुसऱ्या दिवशीच निघालो. गावात पोहोचलो तेव्हा काकूंच्या घरासमोर एक छोटंसं अंगण होतं. तिथे त्यांचा मुलगा आता 4 वर्षांचा खेळत होता. त्याला पाहून माझं मन भरून आलं. त्याच्या डोळ्यात माझाच आत्मा जणू मला दिसत होता. काकू बाहेर आल्या. त्यांनी मला पाहताच एक हलकं हसू दिलं. त्या साध्या साडीत होत्या, पण त्यांची तीच मोहकता मला पुन्हा भुरळ घालत होती. आदर्श, आत ये, त्या म्हणाल्या. मी आत गेलो. घर साधं होतं, पण त्यात एक उबदारपणा होता. आम्ही गप्पा मारायला सुरुवात केली. काकूंनी सांगितलं की काकांचं काम आता खूप वाढलं आहे आणि ते फार कमी वेळा गावी येतात. त्यांचा मुलगा आता शाळेत जायला लागला होता आणि काकू गावातल्या एका छोट्या शाळेत शिकवायला लागल्या होत्या. आदर्श, तुझ्याशिवाय हे सगळं अपूर्ण वाटतं, काकूंनी हळूच म्हटलं. त्यांच्या डोळ्यात एक वेगळीच तळमळ होती. मी त्यांचा हात हातात घेतला आणि म्हणालो, काकू, मी नेहमी तुमच्यासोबत आहे. त्या रात्री गावातला शांतपणा आणि ताऱ्यांनी भरलेला आकाश आमच्या भावनांना जणू साथ देत होतं. आम्ही पुन्हा एकदा त्या सुंदर अनुभवात हरवून गेलो, पण यावेळी त्या अनुभवात एक खोल भावनिक बंध होता. काकूंच्या डोळ्यात मला त्यांच्या आयुष्यातील एकाकीपणा आणि माझ्याबद्दलचं प्रेम दिसत होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी मी त्यांच्या मुलासोबत खेळत होतो. तो मला मामा म्हणत होता आणि माझं मन आनंदाने भरून गेलं. पण त्याचवेळी मला प्रश्न पडला, हे सगळं कुठे चाललंय? मी आणि काकू यांच्यातलं नातं आता फक्त दोन व्यक्तींच्या भावनांपुरतं मर्यादित नव्हतं. त्यात एक मूल होतं, एक कुटुंब होतं आणि काकांचाही विचार करणं गरजेचं होतं. संध्याकाळी काकू आणि मी गावातल्या एका तल्याच्या काठी फिरायला गेलो. तिथे शांतपणे बसून मी त्यांना विचारलं, काकू, पुढे काय? त्या काही क्षण शांत राहिल्या आणि मग म्हणाल्या, आदर्श, मला माहीत नाही आयुष्य मला कुठे घेऊन जाणार आहे, पण तुझ्यासोबतच्या या सुंदर क्षणांनी मला जगण्याचं नवं कारण दिलं आहे. मी तुला कधीच विसरणार नाही. त्या रात्री आम्ही पुन्हा एकदा सुंदर वेळेचा अनुभव घेतला, पण यावेळी माझ्या मनात एक ठराव होत होता. मी ठरवलं की मी काकूंच्या आयुष्यात त्यांना आधार देईन, पण त्याचवेळी त्यांच्या कुटुंबाचा आदर राखीन. मी काकांना सत्य सांगण्याचा विचार केला, पण त्याआधी काकूंशी बोलणं गरजेचं होतं. सकाळी सूर्याच्या पहिल्या किरणांनी लावाला सोनेरी रंगात न्हाऊ घातलं. काकूंचा मुलगा आता 4 वर्षांचा अंगणात खेळत होता. त्याच्या निरागस हसण्याने माझं मन हलकं झालं. काकू स्वयंपाकघरात चहा बनवत होत्या. त्यांच्या साध्या साडीतली तीच मोहकता मला पुन्हा भुरळ घालत होती. आदर्श, आत ये, त्या म्हणाल्या. मी हळूच स्वयंपाकघरात गेलो आणि म्हणालो, काकू, आपण जरा बोलू शकतो का? काकूने माझ्याकडे पाहिलं. त्यांच्या डोळ्यात एक कळवळा होता. त्या म्हणाल्या, हो आदर्श, बोल, काय आहे मनात? आम्ही दोघं अंगणातल्या झाडाखाली बसलो. आजूबाजूला पक्ष्यांचा किलबिलाट आणि गावातली शांतता आमच्या संवादाला साथ देत होती. मी हळूच सुरुवात केली, काकू, आपलं नातं हे सगळं खूप सुंदर आहे, पण त्याचवेळी मला वाटतंय की आपण कुठेतरी एका नाजूक वळणावर आलो आहोत. तुमच्या मुलाचं भविष्य, काकांचं कुटुंब याचा विचार करणं गरजेचं आहे. काकू काही क्षण शांत राहिल्या. त्यांनी एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाल्या, आदर्श, तू बरोबर बोलतोयस. मलाही हे सगळं समजतंय. पण माझ्या आयुष्यात गेल्या काही वर्षात खूप एकटेपणा आला आहे. तुझ्यासोबतच्या या सुंदर क्षणांनी मला पुन्हा जगण्याची उमेद दिली, पण मीही माझ्या जबाबदाऱ्या विसरलेली नाही. त्यांच्या आवाजात एक पक्की खात्री होती, पण त्याच वेळी त्यांच्या डोळ्यात एक गोड भावना दिसत होती. मी म्हणालो, काकू, मला तुम्हाला नेहमी आधार द्यायचा आहे, पण मला वाटतंय की आपण काकांना सत्य सांगावं. त्यांना सगळं समजलं तरच आपण पुढे जाऊ शकतो. काकूने माझ्याकडे आश्चर्याने पाहिलं. त्यांच्या चेहऱ्यावर भीती आणि संकोच दिसत होता. त्या म्हणाल्या, आदर्श, तुला वाटतं का काका हे सगळं स्वीकारतील? त्यांचं मन खूप वेगळं आहे. आणि माझ्या मुलाचं काय? मी त्यांचा हात हातात घेतला आणि म्हणालो, काकू, सत्य कटू असतं, पण त्याला सामोरं जाणं गरजेचं आहे. काकांना सत्य सांगितलं तर कदाचित त्यांना तुमच्या भावना समजतील आणि जर आपण त्यांच्यापासून हे लपवलं तर कदाचित भविष्यात याचा त्रास होईल. काकूंनी मान हलवली, पण त्यांच्या डोळ्यातून एक अश्रू खाली गळाला. मी त्यांना मिठी मारली आणि म्हणालो, मी तुमच्यासोबत आहे काकू. आपण हे सगळं एकत्र हाताळू. त्या संध्याकाळी काकूंची ननंद घरी परतली. ती आमच्या आधीच्या भेटीची साक्षीदार होती आणि तिच्या डोळ्यात मला एक वेगळी चमक दिसत होती. ती मला एकट्याला भेटली आणि म्हणाली, आदर्श, मला सगळं माहीत आहे, तू आणि काकू, पण मला तुझ्याशी काही बोलायचं आहे. तिच्या आवाजात एक गंभीरपणा. मी आश्चर्याने तिच्याकडे पाहिलं. ती पुढे म्हणाली, मला बहिणींची काळजी आहे. त्या खूप एकट्या आहेत आणि तुझ्यासोबत त्यांना सुंदर आनंद मिळाला आहे. पण तू त्यांच्यासाठी काय करणार आहेस? तू फक्त त्यांच्या भावनांशी खेळतोयस की खरंच त्यांच्या आयुष्यात त्यांना आधार देणार आहेस? तिच्या प्रश्नाने मला विचारात टाकलं. मी म्हणालो, मी काकूंची काळजी घेईन, पण मला त्यांचं कुटुंब तोडायचं नाही. मी काकांशी बोलणार आहे. ननंदेने माझ्याकडे संशयाने पाहिलं आणि म्हणाली, ठीक, पण सावध राहा. काकांना जर यातलं काही कळलं तर गोष्टी गुंतागुंतीच्या होऊ शकतात. त्या रात्री मी घरी परतलो. माझं मन विचारांनी भरलं होतं. दुसऱ्या दिवशी काका गावी येणार होते. मी आणि काकू ठरवलं की आम्ही त्यांच्याशी मनमोकळं बोलणार आहोत. पण त्याआधी काकूंनी मला एक गोष्ट सांगितली जी ऐकून माझे पायाखालची जमीन सरकली. त्या म्हणाल्या, आदर्श, मला वाटतं मी पुन्हा पोट्टे आहे आणि हे बाळही तुझंच आहे. माझं मन धडधडलं. आता परिस्थिती आणखी नाजूक झाली होती. काकांशी बोलण्याचा निर्णय आता आणखी महत्त्वाचा झाला होता. दुसऱ्या दिवशी गावात पावसाने भिजलेल्या मातीचा सुगंध पसरला होता आणि दुरून येणारा मेघ गर्जनेचा आवाज आधीच तणावग्रस्त वातावरणात एक अस्वस्थता भरत होता. आदर्श त्याच्या खाटेच्या काठावर बसला होता. लाकडी टेबलावर ठेवलेल्या पिवळसर प्रकाश देणाऱ्या दिव्याकडे टक लावून पाहत होता.
काकूंचा खुलासा की त्या पुन्हा पोट्या असण्याची शक्यता आहे आणि हे बाळही कदाचित त्याचंच आहे यानं त्याला अंतर्मुख केलं होतं. त्याचं मन भीती, अपराधीपणा आणि एका अनामी जबाबदारीच्या भावनेने धडधडत होतं. आता परिस्थिती इतकी नाजूक झाली होती की काकांशी होणारं संभाषण एखाद्या वादळाप्रमाणे त्याच्या डोक्यावर येऊन ठेपलं होतं. काकांचं गावात आगमन शांतपणे झालं होतं. ते थकलेले दिसत होते. त्यांच्या चेहऱ्यावर अंतहीन काम आणि प्रवासाच्या थकव्याच्या रेषा उमटल्या होत्या. त्यांचे डोळे, जे नेहमी तीक्ष्ण आणि आज्ञाधारक असायचे, आता त्यांच्या जबाबदाऱ्यांच्या ओझ्याखाली मलूल झालेले दिसत होते. काकांना काकूंच्या साध्या घरात पाऊल ठेवताना पाहताना आदर्शच्या मनात अपराधीपणाची एक कळ वाजली. काकांनी काकूंना थकलेलं हसू देत अभिवादन केलं आणि त्यांच्या मुलाच्या डोक्यावरून हात फिरवला, जो बाबा म्हणत आनंदानं त्यांच्याकडे धावला होता. हे दृश्य आदर्शसाठी कठोर स्मरणपत्र होतं. त्याने ज्या कुटुंबाशी नकळत स्वतःला जोडलं होतं ते कुटुंब त्याचं नव्हतं, तरीही त्याला त्याच्याशी एक अनाकलनीय बंधन जाणवत होतं. काकूंनी साधं जेवण तयार केलं होतं आणि तिघं आदर्श, काकू आणि काका अंगणातल्या छोट्या जेवणाच्या टेबलाभोवती बसले, जिथे एकच बल्ब तारेला लटकत होता आणि त्याचा मंद प्रकाश पडत होता. सुरुवातीला संभाषण हलकंफुलकं होतं. काकांचं कामगावातल्या गप्पा आणि येणारा सण यावर बोललं चाललं, पण या सगळ्याच्या पृष्ठभागाखाली आदर्शला काकूंच्या डोळ्यातली अस्वस्थता आणि स्वतःच्या मनातली कालवाकाल स्पष्ट जाणवत होती. काकूंचा मुलगा आता 4 वर्षांचा अंगणात खेळत होता आणि त्याचा निरागस हसण्याचा आवाज त्या तणावपूर्ण शांततेत एकमेव सुखद ध्वनी होता. जेवणानंतर काकांनी त्यांच्या कामाबद्दल थोडं सांगितलं. शहरात सगळं खूप वेगाने चालतं, ते म्हणाले. त्यांचा आवाज थकलेला पण स्थिर होता. पण इथे गावात आलं की थोडं शांत वाटतं. काकूने त्यांच्याकडे पाहिलं, त्यांच्या हसण्यात एक कृत्रिमपणा होता. आदर्शच्या मनात विचारांचं वादळ उठलं होतं. तो काकांशी बोलायला हवं हे त्याला माहीत होतं, पण कसं सुरू करायचं आणि जर सत्य समोर आलं तर काय होईल? काकांचा विश्वासघात झाल्याचं दुःख, त्यांचा राग किंवा त्याहून वाईट त्यांचं कुटुंब उद्ध्वस्त होण्याची शक्यता, या सगळ्याने त्याचं मन भरून गेलं होतं. आदर्श, तू काय विचार करतोयस? काकांनी अचानक विचारलं. त्यांचा आवाज उत्सुक पण संशयास्पद होता. आदर्श एकदम भानावर आला. त्याने घाईघाईने एक हसू चेहऱ्यावर आणलं आणि म्हणाला, काही नाही काका, फक्त गावातली शांतता आवडली. काकांनी मान डोलवली, पण त्यांच्या डोळ्यात एक चमक होती, जणू त्यांना काहीतरी जाणवत होतं. काकूंनी त्वरित विषय बदलला. काका, तुम्ही थकलेले दिसता, जरा आराम करा. मी चहा आणते. त्या उठल्या आणि स्वयंपाकघरात निघून गेल्या, आदर्शला एक क्षणिक कटाक्ष टाकत. त्या रात्री आदर्शला झोप लागली नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी गावात पावसाचा मंद सरींनी शांतता आणली होती. काकांना सकाळी लवकर उठून अंगणात चहाचा कप हातात घेऊन बसल्याची सवय होती. आदर्शने ठरवलं की आजच बोलायचं. काकू स्वयंपाकघरात मुलाला नेहारी देत होत्या आणि त्यांची ननंद अजूनही झोपेत होती. हीच ती संधी होती. आदर्शने एक दीर्घ श्वास घेतला आणि अंगणात काकांच्या शेजारी जाऊन बसला. काका, तुम्हाला थोडं बोलायचं होतं, आदर्शने हळूच सुरुवात केली. त्याचा आवाज किंचित थरथरत होता, पण त्याने स्वतःला सावरलं.
काकांनी त्याच्याकडे पाहिलं. त्यांच्या भुवया उंचावल्या. बोल आदर्श, काय आहे तुझ्या मनात? त्यांचा आवाज शांत होता, पण त्यात एक गंभीरपणा होता. आदर्शने एक क्षण थांबून आपलं धैर्य गोळा केलं. काका, मी आणि काकू, म्हणजे आमच्यात काही गोष्टी घडल्या आहेत. मला माहीत आहे हे ऐकून तुम्हाला धक्का बसेल, पण मी तुमच्यापासून काही लपवू इच्छित नाही. काकांचा चेहरा एकदम गंभीर झाला. त्यांनी चहाचा कप टेबलावर ठेवला आणि आदर्शकडे टक लावून पाहिलं. काय म्हणतोयस तू आदर्श? स्पष्ट बोल. आदर्शने डोळे खाली घातले, पण मग हिंमत करून काकांच्या डोळ्यात पाहिलं. काका, मी आणि काकू यांच्यात एक नातं निर्माण झालं आहे आणि मला वाटतं तुम्हाला याबद्दल माहीत असायला हवं. आम्ही चुकीचं काही करायचा प्रयत्न केला नाही, पण भावनांवर नियंत्रण ठेवणं कठीण होतं. काकांनी काही क्षण शांतपणे आदर्शकडे पाहिलं. त्यांच्या चेहऱ्यावर राग, दुःख आणि आश्चर्य यांचं मिश्रण होतं. आदर्श, तू माझ्या कुटुंबाचा भाग आहेस. तुझ्यावर माझा विश्वास होता आणि तू माझ्या पत्नीशी असं वागलास? त्यांचा आवाज कठोर झाला होता, पण त्यात दुःखही स्पष्ट जाणवत होतं. आदर्शला अपराधीपणाने ग्रासलं. काका, मला माफ करा. मी माझ्या भावनांना आवर घालू शकलो नाही. पण मी तुमचं कुटुंब तोडायचं नाही. मला फक्त सत्य सांगायचं होतं, कारण तुम्ही त्याला पात्र आहात. त्यावेळी काकू स्वयंपाकघरातून बाहेर आल्या. त्यांनी काकांचा चेहरा पाहिला आणि त्यांना सगळं समजलं. त्या हळूच पुढे आल्या आणि म्हणाल्या, काका, यात आदर्शचा एकट्याचा दोष नाही. मीही तितकीच जबाबदार आहे. तुम्ही नेहमी कामात व्यस्त असता आणि मला एकटेपणा खूप खूप जाणवायचा. मी चुकीचं पाऊल उचललं, पण मला तुमचं कुटुंब तोडायचं नाही. काकांनी काकूंकडे पाहिलं. त्यांच्या डोळ्यात दुःख आणि निराशा स्पष्ट दिसत होती. तुम्ही दोघांनी माझा विश्वास तोडला, ते हळूच म्हणाले. पण मला माहीत आहे मीही माझ्या जबाबदाऱ्यांमध्ये कमी पडलो. मी तुम्हाला माझ्या कुटुंबाला पुरेसा वेळ दिला नाही. काकांनी एक दीर्घ श्वास घेतला आणि पुढे म्हणाले, आदर्श, तू मला सत्य सांगितलंस याबद्दल मी तुझा आदर करतो. पण आता पुढे काय? तुम्ही दोघांनी माझ्या मुलाचं आणि या कुटुंबाचं भविष्य याचा विचार केलाय का? काकूंचे डोळे पाण्याने भरले. त्या म्हणाल्या, काका, मला वाटतं मी पुन्हा पोटं आहे आणि हे बाळ आदर्शचं आहे. काकांचा चेहरा एकदम पांढरा पडला. त्यांनी काही क्षण काहीच बोलले नाही. मग ते हळूच उठले आणि घरात निघून गेले. आदर्श आणि काकू शांतपणे एकमेकांकडे पाहत राहिले. त्यांच्या मनात भीती आणि अनिश्चितता होती, पण त्याचवेळी एक प्रकारचा दिलासाही होता. सत्य आता उघड झालं होतं. त्या रात्री काका परत अंगणात आले. त्यांचा चेहरा शांत दिसत होता, पण त्यांच्या डोळ्यात एक ठराव होता. मी खूप विचार केला, ते म्हणाले. माझं कुटुंब माझ्यासाठी सर्वस्व आहे आणि मी तुम्हाला दोघांना माफ करतो. पण याचा अर्थ असा नाही की मी हे सगळं विसरू शकतो. आदर्श, तू एक चांगला मुलगा आहेस, पण तू माझ्या कुटुंबापासून दूर राहायला हवास. त्यांनी काकूंकडे पाहिलं. तुला माझ्यासोबत नव्याने सुरुवात करायची आहे का? काकूंचे डोळे पुन्हा पाण्याने भरले. त्या म्हणाल्या, काका, मला माफ करा. मी तुमच्या सोबत आहे आणि मी माझ्या मुलासाठी आणि या बाळासाठी सर्व काही करेन. आदर्शने शांतपणे मान डोलावली.
काका, मी तुमच्या निर्णयाचा आदर करतो. मी माझी चूक सुधारायचा प्रयत्न करेन. मी तुमच्या कुटुंबापासून दूर राहीन, पण जर काकूंना किंवा मुलांना कधी माझी गरज भासली तर मी नेहमी त्यांच्यासाठी असेन. पुढच्या काही महिन्यात आदर्शने स्वतःला गावापासून दूर ठेवलं. तो पुण्याला परतला आणि आपल्या कॉलेज आणि करिअरवर लक्ष केंद्रित केलं. त्याने काकूंशी संपर्क ठेवला, पण फक्त मैत्रीच्या पातळीवर आणि नेहमी काकांच्या परवानगीने. काकूंनी एका निरोगी मुलीला जन्म दिला आणि काकांनी तिला आपली मुलगी म्हणून स्वीकारलं. गावातली ही बातमी काही काळ गप्पांचा विषय ठरली, पण हळूहळू सगळं शांत झालं. आदर्शने आपल्या आयुष्यात एक नवीन ध्येय ठरवलं, स्वतःच्या चुका सुधारणं आणि इतरांना आधार देणं. त्याने गावातल्या मुलांसाठी एक छोटी शिकवणी सुरू केली, जिथे तो गरीब मुलांना मोफत शिक्षण देत. त्याच्या या कार्याने त्याला एक नवीन समाधान मिळालं. त्याच्या मनात काकूंची आठवण कायम होती, पण आता ती आठवण एक प्रेरणा बनली होती. प्रेम आणि जबाबदारी यांचा समतोल साधण्याची प्रेरणा. काकू आणि काकांनीही त्यांच्या नात्यात नव्याने सुरुवात केली. काकांनी आपल्या कामाचा वेळ कमी केला आणि कुटुंबाला जास्त वेळ द्यायला सुरुवात केली. काकूंनी गावातल्या शाळेत शिकवणं चालू ठेवलं आणि त्यांचा मुलगा आणि नवजात मुलगी यांच्या संगोपनात त्या रमल्या. त्यांच्या ननंदेनेही त्यांना समजून घेतलं आणि त्यांच्या कुटुंबाला एकत्र ठेवण्यासाठी मदत केली. काही वर्षांनी आदर्श एक यशस्वी शिक्षक आणि सामाजिक कार्यकर्ता बनला. त्याने गावात एक छोटी लायब्ररी आणि कम्युनिटी सेंटर उभारलं, जिथे मुलांना शिक्षण आणि प्रेरणा मिळत होती. एका सायंकाळी गावातल्या एका छोट्या समारंभात आदर्शला गावकऱ्यांनी सन्मानित केलं. त्या समारंभाला काकू, काका आणि त्यांचे दोन मुलंही उपस्थित होते. काकूंच्या डोळ्यात अभिमान होता आणि काकांनी आदर्शच्या खांद्यावर हात ठेवून हसत हसत म्हटलं, आदर्श, तू खरंच एक चांगला माणूस आहेस. तुझ्या चुका तू सुधारल्या आणि आमच्या कुटुंबाला एक नवी दिशा दिलीस. आदर्शने त्यांच्याकडे पाहिलं, त्यांच्या डोळ्यात कृतज्ञता होती. काका, तुम्ही मला माफ केलंत आणि काकू, तुम्ही मला आयुष्याचा खरा अर्थ शिकवलात. मी नेहमी तुमचा आभारी राहीन. त्या रात्री गावातल्या त्या छोट्या समारंभात ताऱ्यांनी भरलेला आकाश पुन्हा एकदा साक्षीदार होतं, एका नवीन सुरुवातीचा, प्रेम, क्षमा आणि जबाबदारी यांच्या. आदर्शच्या मनात शांतता होती. त्याने आपल्या चुका स्वीकारल्या होत्या आणि त्यातूनच त्याला एक नवं उद्दिष्ट मिळालं होतं, इतरांना प्रेरणा देण्याचं आणि त्यांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवण्याचं. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? तुमचे मत कमेंटमध्ये जरूर सांगा आणि होशात जबरदस्त कथा ऐकण्यासाठी सबस्क्राईब करा.